व्हायरल होतोय, त्यांच्या कृतीला आपण कसं बघणार?
नाही, जेव्हा
बूम कशी पकडू राहिला तुम्ही?
निवडणूक होती लोकसभेची तेव्हाच सांगितलं होतं की काही लोक सोन्याच्या चमच्याने बदामाचा ज्यूस पिऊन मोठे झालेले आहेत, काहीला घराणेशाही आहे, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला घराणेशाही नाही आहे. पायी पायीसुद्धा पूर्वपाहणी करू शकतो. पण तेव्हा जनतेने भंडारा गोंदियाचं आमचं ऐकलं नाही. तेव्हा आम्ही सांगितलं होतं की हाय प्रोफाईल लोकं आहे, 5 वर्ष हाय प्रोफाईल वागतील. आमचे सुनील मेंढे बिचारे पायी पायी फिरायचे, आता पडोळे बोनटवर फिरतात. तर भंडारा गोंदियाची जनताच निर्णय करेल.
बडनेरा मतदारसंघातून ravi rana उमेदवार असतील का महायुतीचा?
हे तर महायुती ठरवेल, हे तर पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल.
नाही, त्यांनी सांगितलं फडणवीसांनी आम्हाला हिरवी झेंडी दिलेली आहे, यावर वाद सुरू आहे.
त्यांनी.
असं आहे, ते सिटिंग आमदार आहे आणि सिटिंग आमदारला वाटतंच कुठलाही किंवा आम्हाला सीट मिळाली पाहिजे, मी लढलो पाहिजे, यात काय गैर काय आहे? मग सीट मिळाली पाहिजे आणि मी लढलो पाहिजे, सिटिंग आमदाराला वाटतंच, त्यामुळे गैर काही नाही आहे. त्यांनी महायुतीकडे मागणी केली आहे, महायुती योग्य निर्णय करेल.
पण भाजपचे नेते कार्यकर्ते नाराज आहेत त्या ठिकाणून लढणार आहे. तुषार भारती झाले.
असं आहे, एका वेळी एका पदावर कुणी एकच लढू शकेल, काही नाराजी होईल, काही विजय होईल. त्यामुळं आम्ही आमच्या कार्यकर्त्याला सांभाळण्याची शक्ती आमच्याकडे आहे. आमचे जे काही कार्यकर्ते नाराज होतील त्यांना आम्ही सांभाळू. हॉटेल मालकाने त्याचं उत्तर दिलं, मला त्याची गरज नाही आहे. आणि अंधारेचं उत्तर पोलीस इन्स्पेक्टरने दिलं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.